नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या भारतीय संस्कृती आठवड्यातील प्रत्येक दिवस हा जो आहे तर तो देवी देवतांसाठी समर्पित असतो आणि खास करून ग्रहासाठी समर्पित करण्यात आलेला असतो. यानुसार गुरुवार हा दिवस सृष्टीचे पालन पालनहार मानला गेलेल्या भगवान श्रीहरी विष्णू देवांसाठी आणि गुरुग्रहासाठी समर्पित मानला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीची सेवा, उपासना, आराधना, नमस्कार, नामस्मरण करणे खूप फलदायी मानलं जातं. त्याचबरोबर गुरुवारी केलेल्या भगवान विष्णू देवांच्या पूजेमुळे केवळ विष्णू देवच नाही तर माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. याशिवाय एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह कमकुवत असेल तर गुरुवारी केलेल्या काही विशेष उपायांनी तो मजबूत होतो. तर व क्षमस्व क्षमस्व होऊन आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो आहे तर तो आपल्याला शुभ परिणाम देत असतो. कुंडलीतील गुरुदोष दूर करण्यासाठी गुरुवारी गुरुच्या शांतीसाठी विशेष पूजा सेवा केली जाते आणि आप गुरु आपल्या आपल्याला काय प्रदान करत असतो तर वैवाहिक जीवन, धन, समृद्धी याचा गुरुग्रह हा कारक मानला जातो. गुरुवारी करण्यात आलेल्या काही विशेष उपायांमुळे आपल्या आपल्याला केवळ कुंडलीतील गुरुग्रह बळकट होत नाही तर भगवान श्रीहरी विष्णू देवांचा आणि माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. यासाठीच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली अशी वस्तू आपल्याला माता तुळशीला अर्पण करायची आहे. हा जो उपाय आहे तर तो आपल्याला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. यासाठीच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज आपण बघणार आहोत की माता तुळशीला आपल्याला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे की जेणेकरून आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल, आपली भरभरून प्रगती होईल आणि आपल्या आयुष्यातील जे काही कर्ज असेल तर ते संपूर्णपणे संपून जाईल आणि आयुष्यातील सात पिढ्यांचं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती देखील नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला फक्त एक गुरुवार आपल्याला करायचा आहे आणि महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता कोणती वस्तू आपल्याला गुरुवारी माता तुळशीला अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण गुरुवारी गुरुग्रहाच्या नावाने श्रद्धा आणि निष्ठा ठेवून आपण जेव्हा भक्ती करतो, व्रत करतो, तर या दिवशी पिवळ्या रंगाची किंवा पिवळ्या रंगाचा समावेश असलेली वस्त्रे परिधान करावी. आहारातही पिवळ्या रंगाचा पदार्थ आपल्याला आवर्जून बनवायचा आहे, घ्यायचा आहे. आणि आता आहारामध्ये को-, कोणत्या वस्तू घ्याव्या, तर जसं की ब-, बेसनाचे लाडू असेल, आंबा असेल, केळी असेल, पिवळी मिठाई असेल, अशा पदार्थांचा तुम्हाला या दिवशी प्रामुख्याने समावेश करायचा आहे. सकाळी उठल्यावरती आपली जी काय नित्यकर्म आहे त्यानंतर उरकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गु-, आपल्या गुरूंची मूर्ती किंवा फोटो समोर तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्त्रावरती वस्त्रावरती त्यांना स्थापन करायचं आहे. यानंतर त्यांची षोडशोपचार पूजा प्रार्थना करायची आहे. पूजा साहित्यात केसर, चंदन, पिवळ्या अक्षदा, पिवळ्या रंगाची फुलं आणि पिवळ्या रंगाचा समावेश असलेला एखादा पदार्थ न तुम्हाला म-, अर्पण करायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. मनापासून नमस्कार करून पदार्थांचा वाटप करून त्याचा आपण नंतर स्वतः ग्रहण करायचं आहे. पूजा झाल्यानंतर ओम भू-, ओम भ्रू बृहस्पते नमः मंत्र परत एकदा सांगते, ऐका. व्हिडिओ थोडा पॉज करा आणि लिहून घेऊ शकता. तर ओम भ्रू बृहस्पते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मात्र कमीत कमी एकशे आठ वेळा या, या मंत्राचा जप करा. याशिवाय गुरुवारी पिवळ्या वस्तू, वस्त्र याचे दान करा. हळद, बेसन, आंबा यासारख्या वस्तू यथाशक्ती दान कराव्या. त्याचप्रमाणे गुरुवारी भ-, देवाधिदेव महादेवाला बेसनाच्या लाडूचा द-, नैवेद्य अर्पण करावा. असे काही आपण ज्यावेळी उपाय करतो तर हे उपाय केल्याने धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर्य, विवाह या संदर्भातील समस्या बहुतांश कमी होण्यास मदत होते असे देखील सांगितले गेले आहे. हे उपाय केल्यामुळे अशक्य गोष्ट शक्य देखील शक्य होत असते आणि आपल्या आयुष्यातील गुरुग्रह प्रकट होऊन आपल्याला शुभ परिणाम देत असतो आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू देवांचा अखंड स्वरूपात आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहत असतो. या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला माता तुळशीची देखील सेवा करायची आहे. तुळशीला आपल्याला या दोन वस्तू अर्पण करायच्या आहे, कारण आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये तुळशी मातेला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते. भगवान विष्णू देवांची सेवा करणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि भगवान विष्णू देव कशाने प्रसन्न होतात तर तुळशी मातेची सेवा केल्यामुळे भगवान विष्णू देव आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि माता लक्ष्मी याच घरात राहत असते. ज्या घरामध्ये भगवान विष्णू देवांची सेवा केली जाते त्या त्यामुळे तुम्हाला तुळशीची सेवा सर्वात प्रथम गुरुवारी करायची आहे. तर तुम्हाला गुरुवारी तुळशीच्या आजूबाजूची जी काही साफसफाई असेल तर ती तुम्हाला स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, तुळशी माता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे ही आ, हे आपोआपच अगोदर आपल्याला सांगत असते. जर ग बघा, जर एखाद्या घरावरती संकट येणार असेल ना तर एखादी बहरलेली तुळस अचानकपणे सुकते आणि ती आपोआप कोमेजून जाते. त्यावेळी असं समजायचं की त्या घरावरती काहीतरी संकट येणार होतं आणि ते माता तुळशीने आपल्या स्वतःवरती ओढवून घेतलेलं आहे. किंवा एखाद्या घरातील तुळस जी आहे तर ती खूप छान बहरलेली असते, टवटवीत असते, त्यावेळी त्या घरामध्ये धनधान्याची कधीच उणीव चणचण कमतरता पडत नाही. एखाद्या तुळशीपाशी जर तुम्ही मातीमध्ये बघितलं तर छान छोटी छोटी रोपं जी आहेत तर ती देखील उगवत आहे. त्या घरामध्ये सुद्धा आपल्याला अचानक धनप्राप्ती होत असते. या छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात. या गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर त्याचे जे काही शुभ संकेत असतात तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतात. गुरुवारच्या दिवशी माता तुळशीची सेवा केल्यामुळे भगवान विष्णुदेव प्रसन्न होतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावरती अखंड कृपा राहते आणि आपल्या आयुष्यातील जे काही गुरुग्रह आहे आपला जो आपल्याला काय प्रदान करत असतो तर आपल्याला सुख, शांती, सत्ता, पैसा आपल्याला गुरुग्रह देत असतो. त्यामुळे बळकट गुरुग्रह जो आहे तर तो बळकट असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला तुळशीची सेवा करायची आहे. आता काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला एक छानसा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचाच लावा आवर्जून. आता हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत तर आपण एखादं काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि ते निर्विघ्नपणे पार पडत नाही. घरामध्ये कोणतंही काम तुम्ही करायला त्यामध्ये अनेक तुम्हाला अडचणी, अडथळे, विघ्न जे आहेत तर ते येत असतात. घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही. आर्थिक अडचणी ह्या सतत चालू असतात. खूप आपण पैसा कमवतो परंतु पैसा महिना संपेपर्यंत सुद्धा घरामध्ये टिकून राहत नाही, हातामध्ये राहत नाही. आपल्या डोक्यावरती खूप कर्ज झालेलं आहे पण ते कर्ज फेडण्यासाठी काही मार्ग मिळत नाही. अर्थातच आपल्या कष्टाला पर्याय नसतो, परंतु कष्टाबरोबर हे उपाय आपण का करत असतो तर आपल्यावरती परमेश्वराची कृपा व्हावी, आपल्याला न आपल्या नशिबाला आपल्या आपल्या नशिबाला साथ मिळावी, त्यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय जे आहे तर ते करणं खूप गरजेचं असतं. तर आता बघा काय करायचं आहे तुम्हाला, ह्या सर्व ज्या काही तुमच्या अनेक पैशांच्या संबंधित अडचणी अडथळे आहेत, घरामध्ये नकारात्मकता जाणवत आहे, कुठेतरी घराची प्रगती ही खुंटली खुंटली आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुमच्याकडे जर घरामध्ये तुळस नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी एक छानसं नवीन तुळशीचं रोप जे आहे तर ते आणून लावू शकता. गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या अवतीभोवतीची स्वच्छता तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि नंतर मग तुम्हाला दोन वस्तू घ्यायच्या आहेत, त्या म्हणजे एक गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. आता म्हशीचं दूध इथे आपल्याला चालत नाही, गाईचंच कच्चं दूध जे आहे तर ते घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला दुसरी वस्तू जी घ्यायची आहे ती म्हणजे हळद. तुमच्याकडे जर केशर असेल तर आवर्जून घ्या, कारण केशर देखील माता लक्ष्मीला खूप आवडीचं असतं आणि खूप प्रिय आहे, शुभ देखील मानलं जातं. तर थोडंसं तुम्हाला केशर देखील घ्यायचं आहे. हे जे आहे तर तुम्हाला दुधामध्ये ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे आणि त्यानंतर चिमूटभर हळद घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जिथे तुळस आहे तिथे जायचं आहे. गेल्यानंतर सर्वात प्रथम तुळशी मातेला तुम्हाला एक लोटाभर पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं एखादं फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या कलर कलरचा दिवा अर्पण करायचा आहे. त्यानंतर या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या तुम्ही तुम्हाला माता तुळशीला अर्पण करायचं आहे. या वस्तू अर्पण करत असताना तुम्हाला मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि सर्वात प्रथम दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद अर्पण करायची आहे. आता हे केशर जे आहे तर ते तुम्हाला दुधामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते दूध तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मंत्र जोपर्यंत तुमच्या वाटीमध्ये दूध आहे किंवा कशात तुम्ही दूध जे घेतलेलं आहे, तुमच्याकडे जर शक्यतो चांदीची वाटी असेल तर तुम्ही चांदीची वाटी घ्या, नसेल तर हरकत नाही, स्टीलची घेतली तरी देखील चालणार आहे. असेल तर घ्या, असं असेल तर घ्या, नाही नसेल तर नाही घेतली तरी चालणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. जोपर्यंत आपण दूध अगदी हळूहळू तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करण्याच्या शेवटी ज्यावेळी संपणार आहे त्यावेळी तुमच्या मनातील जी काही इच्छा आकांक्षा आहे तर ती तुम्हाला तुळशी मातेला अगदी मनोभावे कळकळीने तळमळीने सांगायचे आहे, व्यक्त करायचे आहे. माता तुळशीला दप त्यानंतर तुम्हाला धूप अगरबत्ती दिवा ओवाळून घ्यायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि तुळशी मातेला तुम्हाला किमान अकरा तरी प्रदक्षिणा करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.